ढेबेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे सरश्री संचलित तेजज्ञान फाउंडेशनच्या रथाचे उत्स्फूर्तपणे स्वागत. Happy thoughts.
कार्य आहे ते सकारात्मक विचाराकडून कसं नकारात्मक विचाराकडून कसं सकारात्मक विचारांकडे आणि त्या सकारात्मक विचाराकडून शुभ विचारांकडे आणि शुभ विचारांकडून निर्विचार अवस्थेकडे कसे जाता येईल ह्या याच्यावरती काम करत असताना या सर्व पुस्तकांचे लहानापासून थोरांपर्यंत सर्व शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक अशा विषयांवरती सगळी पुस्तकं आहेत आणि ती पुस्तकं वाचल्यानंतर सर्व क्षेत्रामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. तर तो हा जो रथ आहे तेजज्ञान फाउंडेशन हॅपी थॉट्स या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यामुळे सर्व पुस्तकांवरती पंचवीस टक्के डिस्काउंट दिलेला आहे आणि त्या या जो कार्य चालू केलेला आहे, हे हा जो रथ आहे तो भारतभर फिरणार आहे. तर तो आज आपल्या इकडं कराड तालुक्यामध्ये, पाटण तालुक्यामध्ये आज आणि उद्या असणार आहे. तर तो इथं आल्यामुळे त्याचा त्या सर्व पुस्तकांचा सर्वांनी लाभ घ्यावा.
सन्माननीय पेंडसे साहेब हे देखील या
बरं झालं तुम तुम्हाला म्हणजे हे चालू केल्यानंतर.
साई कृपा ट्रॅव्हलचे मालक सन्माननीय राजूदादा यांचा या ठिकाणी शंभर रुपये.
पुढे पुढे फोटो काढ.
यानंतर हा रथ या ठिकाणी एस टी स्टँड समोर, तनिष्क स्वीटच्या समोर या ठिकाणी हा रथ उभा राहणार आहे. ज्यांना
पवारजी, तुम्ही या की पवारजी. असू दे.
स्टेप बाय स्टेप अध्यात्म घेतल्यामुळं तुमची जशी पात्रता आहे तसे त्या लेवलनं, म्हणजे पहिलीला पहिलीचा सिलेबस, दुसरीला दुसरीचा, तसं आपल्या आपली जशी पात्रता आहे तसं जसं स्टेप बाय स्टेप अध्यात्म शिकवलं जातं.
थांबा, पलीकडनं घ्या. हा.
आणि हे जे घेतात ते सरशी जे आहेत ते एनलायटन मास्टर, त्यांनी सगळ्या याचा अभ्यास करून याची ही संस्था स्थापन केली पंचवीस वर्षापूर्वी. म्हणून पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यामुळं हा रथ तयार करून सगळ्या पुस्तकांवरती पंचवीस टक्के डिस्काउंट देऊन आपण हा उपक्रम सगळ्या भारतभर चालवतो.
त्या सरांनी केलेलं आहे का स्कूल?
हा सरशी. मग ह्याच्यामध्ये अध्यात्म म्हणजे एवढं सोपं करून ठेवलं यांनी की आजच्या युगामध्ये कसं आपल्याला उदा सोप्यात सोपं करून आपल्याला सर्वांपर्यंत कसं पोचता येईल. यांचं महाआसमानी शिबिर म्हणून एक पाच दिवसाचं शिबिर असतं, सिंहगड रोडला नांदोशी गाव म्हणून आहे, तिथं मनन आश्रम आहे. तर तिथं रेसिडेन्शियल ही ट्रीट असते, म्हणजे शिबिर असतो, तिथं राहायचं खायचं सगळी सोय अवेलेबल आहे. आणि पाच दिवसामध्ये जीवनातले पाच दिवस दिल्यानंतर आपल्याला जीवनात जेवढे जेवढे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या पाच दिवसात मिळून जातात. आणि आपण जे स्वतः कोण आहे, ॲक्च्युली कोण आहे आणि या पृथ्वीवर का आलोय, ह्या ह्याची उत्तरं तुम्हाला अनुभवानं मिळतात, नुसतं सांगून नव्हे, थिअरॉटिकल नाही, प्रॅक्टिकल. आणि हे प्रॅक्टिकली अध्यात्मावरतीच काम केलं जातं. इथं म्हणतात की समजा जर ही सत्यावरती आधारित असल्यामुळं तुम्ही स आता एक जर पुस्तक वाचलं तर तुमच्या जीवनात बदल होणारच, आणि जर होणार नसेल तर हे सत्य नाही आहे. हे सत्यावरती आधारित असल्यामुळं जीवनामध्ये शंभर टक्के बदल होतोच. आणि तो महासमानी शिबिर केल्यानंतर आपल्याला जीवन एवढं सोपं जातं की जीवनामध्ये आपल्याला कसं बघितलं जातं, आपण आजीविका लक्ष करतो, म्हणजे आपल्या संसार चालवण्यासाठी जे आपण पैसे कमवतो त्याच्यासाठी आपण जगतो, पण ॲक्च्युली त्याच्या पलीकडे जाऊन पृथ्वी लक्ष म्हणजे आपल्या पृथ्वीवर येण्याचं कारण काय आहे हे आपल्याला माहीतच नाही आणि त्याच्यावरती कोण विचार पण करायला कोणाला वेळ पण नाही आणि ते केला पण नाही. पण तो ॲक्च्युली आपण म्हणतो की सगळे अध्यात्म काय सांगतं की माणसाला जो जन्म मिळालाय तो मनुष्याचा जन्म आहे, देवाला पण दुर्लभ आहे. मग का आहे पण हे आपल्याला अजून त्याच्यावरती कोणी विचार पण केला नाही, कोणाला प्रश्न पडला नाही आणि त्याच्यावरती शोध घेत नाही. तर हे पाच दिवसामध्ये हा सगळा त्याच्यावरती प्रकाश टाकून सगळ्या प्रश्नाची उत्तर आपल्याला जीवनाबद्दलचे मिळतं आणि जीवन एकदम सोपं होऊन जातं. आजीविका लक्ष्यमध्ये जे आता तुम्ही जे काम करता समाजासाठी, स्व सण असू दे, सगळं असू दे, तुम्हाला एवढा ताणतणाव आहे, तुम्ही हे शिबिर केल्यानंतर हेच काम तुम्ही बिना तणावाचं करू शकता, एवढं त्याच्यावरती हे
द्राक्ष पवार म्हणतात.
आहे आणि एकदम आनंदाने करू करू शकता. हाच तुमचं जे काम आहे, सामाजिक कार्य आहे, तेच तुम्ही एक एवढ्या आनंदाने आणि सहजतेने करू शकता. धन्यवाद.
जगात दोनच गोष्टी आहेत की कुठलीही गोष्ट असते स्वीकारायची, आणखी काय करायची, क्षमा मागायची. या दोनच गोष्टी आहेत सुखी राहायसाठी. आता आपण बिनाकारणाचं काय करतो, स्वीकार भाव पाळत नाही. आणखी वर्तमान काळात जगायला शिकायचं. भूतकाळातली अं, दुःख, भविष्य काळातली चिंता हे आपल्याला न घेता वर्तमान काळात कसं आपण सुखी, सुंदर, आनंदी राहू हे बघायचं. आणखी बऱ्याचशाच गोष्टी आहेत. मला झोप आल्या, मला अंग दुखतंय, हे काय आहे, हे निमित्त आपण विचारलं झोप आल्या, मग कुणाला विचारायचं, पण डोळ्याला विचारायचं, पोटाला विचारायचं, पायाला विचारायचं. त्यावेळेला म्हणतो अरे कुठंच नाही, मग काय का झोप आल्या. आपण ह्या काय सायकोलॉजिकल आपण तयार करतो, मनानं तयार करून घेतो. आपण म्हणतो हे दुखतंय, मग दुखतंय बघायचं. ध्यानामुळे अनेक गोष्टी आपण प्रकाश टाकल्यामुळे त्या कमी होतात. मग अध्यात्माचा वापर शरीराला सुद्धा फार चांगला होतो. तुम्हाला बऱ्याच वेळा उभं राहायला लागतं, बऱ्याच वेळा गुडघं दुखत असतील. अशा वेळी आपण ह्याचा ज्ञान घेतल्यानंतर वाटतं काय दुखतंय, गुडघं कुठं दुखतंय, आपण किती उभं राहिलोय, काय राहिलोय, मग ते दुखत नाही. काय दुखतंय तर शरीर दुखतंय, मला दुखत नाही. शरीर वेगळं आणखी मी वेगळं असं असते. आणि हे जर ज्ञान स्वतःला ओळखायचं ज्ञान फक्त इथं सरसरीने शिकवलंय, बाकी काय नाही.
कुठं घ्या पूर्ण एक चॅनलचा.
अच्छा.